काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या उज्ज्वला शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते.
सोलापूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सौ उज्ज्वला सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस भवन सोलापूर येथे लायन्स चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्या सहकार्याने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते करण्यात आले. यात पंचाहत्तर रुग्णांच्या नेत्राची तपासणी डॉक्टर शिवाजी पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. या रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येणार आहेत. तसेच यावेळी काँग्रेस पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सौ उज्ज्वला सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला व त्यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर नूतन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीत निवड झाल्याबद्दल general secretary Alka Rathod, general secretary Vinod Bhosale, secretary Shrishail Randhire, secretary Suresh Hawale तसेच शहर कार्याध्यक्षपदी सुशील बंदपट्टे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी प्रदेश सचिव अलका राठोड, विनोद भोसले, श्रीशैल रणधीरे, सुरेश हावळे, सुशील बंदपट्टे, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, विजय एनटी अध्यक्ष युवराज जाधव, शिक्षक सेल अध्यक्ष सुबोध सोतकर, सोमनाथ भटकर, साई शिंदे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.